त्याला, परंतु त्याला कुठलंही यश आपल्या पदरात पडलेलं नाही आहे. निश्चितच शिक्षक हा समाजातला एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पण आजकाल आज झालंय, आता सरनं सांगितल्यासारखं लाडक्या बहिणीला पैसे द्यायलेत पण लाडक्या शिक्षकाला नाही. आणि लाडका भाचा शिकला तर बहिणीला पैसे द्यायची गरज पडणार नाही ना. पण भाचा शिकायला मग शिक्षक चांगला पाहिजे ना, शिक्षक बी थोडा सुदृढ पाहिजे. कारण की तुम्ही जे हाल अपेष्टा रोखतात याची पूर्ण जाणीव आम्हाला आहे. त्याचं सदस्य आहेत सन्मान्य राहुल पाटील साहेब, निश्चितच त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यातून महाराष्ट्राचा प्रश्न विधानभवनात मांडण्याचा आम्ही तुम्हाला शब्द देतो. आणि सन्माननीय उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना आम्ही चर्चा करून या विषयाचं खरं महत्त्व आणि गांभीर्य सांगणार आहोत. आणि ते सांगितल्यानंतर पुढील दिशासुद्धा आम्ही पक्षाकडून आपल्या संपूर्ण पाठिंब्याला आम्ही पक्षाकडून पूर्ण पाठिंबा देण्याचा पूर्ण मानस करतो. आणि तुमच्या ह्या उपोषणाला लवकरात लवकर सरकारनं याच्याकडे लक्ष द्यावं. आता तिन्ही शिक्षणाची बघतो मी की परिस्थिती फार खालावलेली आहे, आरोग्य फार खालावलेलं आहे त्यांचं. निश्चित आपण तरी मला आपल्याला सुद्धा विनंती करायची की शेवटी शरीरसुद्धा आपल्याला फार महत्त्वाचं आहे, आरोग्य महत्त्वाचं आहे. आपण कुठंतरी उपोषणाला कोणा शब्द घेऊन थांबावं अशी मी आपल्याला सुद्धा विनंती करतो. व आपण जर चांगले राहिलात तर आपल्याला आणखी सुद्धा लढायला.